अंगणवाडी व मदतनीसांसाठी सुधारित आदेशानुसार अंगणवाडी ताईंना मिळणार रोख रकमेचा मोठा आर्थिक लाभ. जी आर निर्गमित, पहा सविस्तर. अंगणवाडी आठ जुलै लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया जी आर निर्गमित. फक्त अंगणवाडी सेविका ऑनलाईन अर्ज पूर्ण केल्यानंतर पन्नास रुपये देण्यात येणार असून सुधारित आदेशानुसार प्रोत्साहन भत्ता सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति लाभार्थी पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. दोन म्हणजे सदर शासन निर्णय दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक झिरो दोन झिरो दोन चार शून्य सात शून्य तीन एक तीन तीन पाच एक एक चार तीन तीन शून्य असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशावरून नावाने.